आजच्या या पोलचा पाचवा दिवसातील आज पोलचा सामना बघूया. पहिला षटक सुरुवात होत आहे. मारण्याचा प्रयत्न सुंदर अशा आणि वाईट पंचांचा इशारा. अवांतर अशा एका धावेने धावसंख्येचं खातं खोललेलं आहे ते लकी स्टार कोचाळे संघाने आणि धावसंख्या 1 अशी होताना ती कोचाळे संघाची सलामीची फलंदाजीची जोडी मैदानात रामदास स्ट्राईकला आणि या ठिकाणी मोठा झटका लागतो की काय आणि मोठा झटका पहिलाच कोचाळे संघाला. एक पहिला झटका, एक धाव असताना पहिला विकेट गमवावा लागला कोचाळे संघाला. चांगली सुरुवात ती शिवसंघर्ष आवळखेड संघाची अशी म्हणावी लागेल. आजच्या दिवसातील पोलचा हा सामना लकी स्टार कोचाळे संघाला मोठा धक्का. चांगली फलंदाजी केली होती मागच्या सामन्यामध्ये असा सलामीचा फलंदाज मात्र संघासाठी मोठं योगदान देऊ शकला नाही. आणि सूरज रवी गेलेला आहे वन डाऊन बॅट्समन ते लकी स्टार कोचाळे संघाकडून चांगली फलंदाजी करावी लागेल आता कोचाळे संघाला जर आव्हान उभं करायचं असेल शिवसंघर्ष आवळखेड संघासमोर. पण चांगली गोलंदाजी करतोय तो रामदासच्या स्वरूपात शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून. 36 76 जर्सी नंबर. सुंदर असं गतीत परिवर्तन, समजत नाहीये फलंदाजांना. चांगली गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी या ठिकाणी म्हणता येईल शिवसंघर्ष आवळखेड संघाच्या रामदासची. आतापर्यंत एक विकेट घेऊन एकच रन खर्च केलेला आहे. पुढील चेंडूवर पुन्हा मारण्याचा प्रयत्न, अतिशय सुंदर लाईन, समजत नाही कोचाळे संघाच्या फलंदाजांना. बॅक टू बॅक 2 बॉल डॉट होत आहे तो रवी. धावसंख्येत बदल नाही, धावसंख्या 1 1 बाद 1 अशी झाले. एक रन आणि एक विकेट गेलेले आहे. मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी रनआउटचा चान्स, परंतु कोणत्याही प्रकारची धाव मात्र घेतलेली नाही. Dot ball, back to back 3 dot balls या ठिकाणी काढण्यात यश मिळालंय ते रामदासला. रोखून ठेवलेले कोचाळे संघाच्या फलंदाजांना. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, काय गोलंदाजी होते ती या मैदानावर. दापुरेच्या आई माऊली क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य अशा या स्पर्धा, अतिशय सुंदर असं लाभलेलं हे मैदान. आणि पुढील चेंडू बघूया कशा प्रकारे खेळतोय आणि काय गोलंदाजी, अतिशय सुंदर गोलंदाजी ती शिवसंघर्ष आवळखेड. षटक संपल्याचा पंचांचा इशारा, दोन्ही अनुभवी असे पंच आणि सुंदर अशी पंचगिरी. एक षटक संपल्यानंतर एक रन असताना एक विकेट. पहिल्या षटकात फक्त एक रन. काय गोलंदाजी, काय सुंदर अशी गोलंदाजी ती रामदासच्या स्वरूपात शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून.
चांगली कोणत्याही प्रकारची बॅटने कोणत्याही प्रकारची धाव मिळाली नाही. अवांतरच्या स्वरूपात खातं खोललं आणि फक्त वाईटच्या स्वरूपात एक धाव पहिल्या षटकात खर्च केली ती रामदासनी. कोणत्याही प्रकारे कोचाळे संघाच्या बॅट्समनांना बॅटेला बॉल लागत नाही आणि धावसंख्या थांबलेली. एक षटक संपल्यानंतर एक धाव. आजच्या पोलचा सामना lucky star Kochale versus Shivsangharsh Awalkhed. नावाजलेले असे दोन्ही संघ आजच्या दिवसात चांगलं प्रदर्शन. रोहितच्या स्वरूपात दुसरं षटक ते शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून. बघूया पहिलं षटक सुंदर रामदासचं, बघूया शिवसंघर्ष कडून रोहितचं दुसरं षटक. प्लेस केलेला हलक्या हाताने खेळलेला चेंडू, नक्कीच एक धाव या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न करताय का बघावं लागेल, परंतु मला वाटतं नाही. एकच धावेवर समाधान मानलं दोन्ही फलंदाजांनी आणि धावसंख्या वाढून 2 अशी होत आहे ती लकी स्टार कोचाळे संघाची. आता काहीसं फटकेबाजी करावी लागेल जर मोठं आव्हान उभं करायचं असेल लकी स्टार कोचाळे संघाला. जर शिवसंघर्ष आवळखेड संघासमोर चांगली गोलंदाजी आतापर्यंत म्हणता येईल शिवसंघर्ष आवळखेड संघाची. बघूया स्ट्राईकचा फलंदाज रोहन, सुंदर असा मार आणि विकेट जातो की काय, दुसरा विकेट नंबर 2 या ठिकाणी मोठा झटका कोचाळे संघाला. समजत नाही, बॅक टू बॅक 2 विकेट आणि काहीस धावांचं या ठिकाणी अकाल पडलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या धावा या ठिकाणी मिळत नाहीये. विकेट बॅक टू बॅक जात आहेत आणि समजत नाही काय सुंदर गोलंदाजी, काय सुंदर फिल्डिंग या ठिकाणी करतोय तो शिवसंघर्ष आवळखेड संघ. काहीसा अडचणी सापडलेला आहे असं म्हणावे लागेल आता या ठिकाणी ते लकी स्टार कोचाळे संघ. 2 विकेट आणि 2 रन्स अशा काहीसा अडचणी दुसरं षटक चालू असताना पूर्णपणे सामन्यावर आतापर्यंत पकड मिळवलेली आहे असं म्हणावे लागेल ते शिवसंघर्ष आवळखेड संघाची. काहीसं यामधून बाहेर पडावं लागेल या ठिकाणी ते कोचाळे संघाला फटकेबाजी करावी लागेल आणि बघूया आता कशा प्रकारे या ठिकाणी खेळून काढता येते. माही गेलेला आहे आता रोहितच्या स्वरूपात आतापर्यंत चांगले षटक शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून. आजच्या दिवसातील पोलचा 5वा दिवस आणि 5व्या दिवसातील आज पोलचा हा सामना. लकी स्टार कोचाळे संघ बॅटिंग करत असताना अडचणीचा प्लेस केलेला चेंडू, बघूया किती धावा मिळत आहे. मला वाटतं एकच धावेवर या ठिकाणी समाधान मानतील ते आणि या एका एका धावेने थेंबे थेंबे तळे साचे असे म्हणतात. एक एक रनने धावसंख्या पुढे जात असताना 3 अशी धावसंख्या. पहिल्या षटकात 1 रन फक्त मिळाला, 1 विकेट गेली. दुसऱ्या षटकात आतापर्यंत 2 धावा, 1 विकेट गमवावी लागली कोचाळे संघाला. काहीसं दुसरंही षटक चांगलं टाकत असताना रोहितच्या स्वरूपात तो शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून कोणत्याही प्रकारच्या अजून चौकार षटकार बघायला मिळालेला नाही या सामन्यामध्ये आणि काहीशी फटकेबाजी करावी लागेल आता ते लकी स्टार कोचाळे संघाला. आणि सुंदर असा फटका मारलेला ऑफसाईडच्या दिशेने, बघूया आणि चौकार.
काहीसे अशीच फलंदाजी करण्याची आवश्यकता आहे ती कोचाळे संघ. या 4 धावेने आता धावसंख्या वाढून कोचाळे संघ काहीसा कमबॅक करताना म्हणावं लागेल, परंतु अजून खूप मागे. धावसंख्या 7, 2 विकेट गमावून ते लकी स्टार कोचाळे संघाची. आतापर्यंत फटकेबाजी करून दिली नव्हती, परंतु हा सुंदर असा फटका तो मिड ऑफच्या दिशेने आणि 4 धावा, धावसंख्या वाढून 7 अशी ती लकी स्टार कोचाळे संघाची. रोहितच्या स्वरूपात पुढील चेंडू बघूया कसा, आणि या ठिकाणी क्लीन बोल्ड, तिसरा झटका, मोठा झटका लकी स्टार कोचाळे संघाला. मागच्या चेंडूवर चौकार, मात्र काय कमबॅक रोहितचं आणि क्लीन बोल्ड, तिसरा झटका लकी स्टार कोचाळे संघाला. काहीसा सामन्यावर पूर्णपणे पकड आतापर्यंत म्हणावी लागेल ती शिवसंघर्ष आवळखेड संघाची. समजत नाही कोचाळे संघाच्या फलंदाज, मागच्या चेंडूवर चौकार मात्र लगेच बॅक मोठा विकेट गमावा लागला पांडुरंगच्या स्वरूपात. आता पुढील फलंदाज, दुसरं षटक चालू असताना 7 रनावर 3 विकेट गमवावे लागलेले आहेत त्या लकी स्टार कोचाळे संघाला. शेवटचा चेंडू, दुसरं षटक चालू असताना 7 रनवर 3 विकेट. आतापर्यंत सकाळपासून कृष्णाभाऊ ठोळे यांच्या सुमधुर अशा वाणीतून समालोचन ऐकत होता आपण. या ठिकाणी ITC लाईव्हच्या माध्यमातून सर्वांपर्यंत या मॅचचं प्रेक्षेपण, सामन्यांचं प्रेक्षेपण केलं जातं यूट्यूबच्या माध्यमातून, ITC live यूट्यूबच्या माध्यमातून. आणि सुंदर असं नियोजन आई माऊली क्रिकेट क्लब दापूर यांच्या वतीने भरवलेल्या या सुंदर अशा स्पर्धा, काय सुंदर असं मैदान, मला वाटतं ग्रामीण भागातलं अतिशय सुंदर मैदान, आतापर्यंत कुठेही नसेल अशा प्रकारचं हे मैदान, सुंदर असं आयोजन नियोजन कमिटीचं, स्पॉन्सरशिप दिलेल्या सर्व मान्यवरांचंही या ठिकाणी कमिटीच्या वतीने खूप खूप आभार. आणि आज पाचव्या दिवसातील हा पोलचा सामना चालू असलेला lucky star Kochale versus Shivsangharsh Awalkhed यांच्यातील टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय आवळखेड संघाचा अतिशय सार्थ ठरवत असताना गोलंदाज, आणि या ठिकाणी माल पुन्हा एकदा रनआउटची चान्स आहे, बघूया. आणि wicket number 4, lucky star Kochale संघाची विकेट नंबर 4 रनआउटच्या स्वरूपात.
या ठिकाणी भव्य ओव्हर क्रिकेट स्पर्धा आई माऊली दापुरे प्रीमियर लीग
25-26 आणि यासाठी प्रथम पारितोषिक स्पॉन्सरशिप केलेले ते सोमनाथ भाऊ बोराडे, सरपंच झारोड बुद्रुक. द्वितीय पारितोषिक दीपक भाऊ पिंगळे यांनी स्पॉन्सरशिप केलेलं आहे. 3 नंबरला या ठिकाणी तृतीय पारितोषिक संदीप भाऊ चौधरी, चंदर भाऊ लोबी यांनी चतुर्थ पारितोषिक या ठिकाणी स्पॉन्सर या ठिकाणी या स्पर्धेसाठी दिलेलं आहे. पोपट भाऊ शीत यांनी या ठिकाणी पाचवं पारितोषिक या ठिकाणी स्पॉन्सरशिप केलेलं आहे. देवरामभाऊ हळकुंडे तसेच योगेश भाऊ भरीत आणि स्वतः आई माऊली क्रिकेट क्लब यांनी आठवं पारितोषिक या ठिकाणी या स्पर्धेसाठी दिलेलं आहे. सर्वही या ठिकाणी स्पॉन्सरशिप ज्यांनी ज्यांनी दिलेले त्या सर्वच मान्यवरांचं कमिटीच्या वतीने खूप खूप असं आभार. अमोल भाऊ काळे यांनी या ठिकाणी सहकार्य ट्रॉफीसाठी दिलेले, त्यांचंही कमिटीच्या वतीने खूप खूप अभिनंदन, आभार. अशी स्पॉन्सरशिप पुढीलही या ठिकाणी 30 तारखेला पुन्हा एकदा स्पर्धेला दुसऱ्या सुरुवात होणार आहे याच मैदानावर. तरी त्याही स्पर्धेचा सर्व क्रिकेट रसिक आणि क्रीडा प्रेमींनी तसंच संघाने तिसरा षटक बघूया कशा प्रकारे आता कमबॅक करतोय कोचाळे संघ. अडचणी सापडलेला काहीसा नो बॉल, पंचांचा इशारा, फ्री हिटचा चान्स. आता मात्र असे चान्स हे संधीमध्ये बदलावे लागतील, गोल्डन चान्स म्हणावं लागेल आलेला आहे तो कोचाळे संघाला, कारण असे चान्स पुन्हा मिळत नाही. आणि ह्या चेंडूवर जर मोठा फटका मिळाला तर नक्कीच या ठिकाणी धावा मिळू शकतात त्या कोचाळे संघाला. सुंदर मारलेला फटका हवेमध्ये, मात्र नो बॉल असल्याने बघूया किती धावा मिळतात. दुसऱ्या धावेसाठी फलंदाज पलटलेले आहे, रनआउट होतोय की काय बघावं लागेल. आणि पंचांकडे दाद मागताना पंचांनी थर्ड अंपायर कडे दिलेला आहे रनआउटचा. बघूया, विकेट. नो बॉल होता परंतु रनआउटच्या स्वरूपात हा पाचवा झटका कोचाळे संघाला.
रनआउटच्या स्वरूपात 1 रन 1 विकेट अशी कोचाळे संघ काहीसा अडचणीत पुन्हा एकदा सापडून डायरेक्ट थ्रो झाला आणि त्यामुळे विकेट गमवावी लागली कोचाळे संघाला. लकी स्टार कोचाळे काहीच मागच्या सामन्यात ज्या प्रकारे प्रदर्शन, ज्या प्रकारे बॅटिंग केली ना, तसा कमबॅक करताना ना दिसला नाही या सामन्यात. काहीसा प्रेशरमध्ये खेळतोय ना असं वाटतंय तो कोचाळे संघ. आणि चांगली आतापर्यंत पकड, टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय तो शिवसंघर्ष आवळखेड संघाचा आणि सार्थ ठरवत असताना त्यांचे गोलंदाज आवळखेड संघाचे आतापर्यंत हा निर्णय पूर्ण सामन्यावर पकड आहे असं म्हणता येईल ते आवळखेड संघाची. स्लोअर बॉल आणि वाईड बॉल अवांतर अशी एक एक धाव मिळत असताना डबल डिजिट मध्ये पोहोचतोय ना आता तो कोचाळे संघ. 10 धावा 5 विकेट गमावून 10 धावा त्या लकी स्टार कोचाळे संघाच्या. काहीसं व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न करतोय गोलंदाज, परंतु लाईन लेंथ इतकी चांगली नाही आणि त्यामुळे व्हाईट बॉल आणि अवांतर अशा धावा मिळत आहे. बघूया पुढील चेंडू आणि मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी कट लागून सीमारेषेकडे चेंडू जातोय. नक्की 4 धावेसाठी जातो की काय बघायला, दुसऱ्या धावेसाठी फलंदाज पलटतात. सुंदर असं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतो की काय, परंतु नाही, 2च धावा आणि या 2 धावेने धावसंख्या वाढून काहीशी 12. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न मात्र केला नाही आणि 2 धावेने धावसंख्या आता मात्र पुढे सरकताना ती लकी स्टार कोचाळे संघाची 12, 5 बाद 12 अशी धावसंख्या. बघूया तिसरं षटक चालू असताना पुढील चेंडू कशा प्रकारे टाकतोय तो कैलास. पुन्हा एकदा विकेट नंबर 6 जातो की काय असं वाटतंय आणि विकेट नंबर 6 ती लकी स्टार कोचाळे संघाला मोठा झटका. ऑल आउट होण्याची काहीशी कगार म्हणता येईल, काहीसं संकट म्हणता येईल ते कोचाळे संघावर. 6 विकेट गमवावे लागलेले आहेत, धावा फक्त 12. चांगलं प्रदर्शन, चांगली खेळी आतापर्यंत शिवसंघर्ष आवळखेड, जबरदस्त गोलंदाजी, चांगली फिल्डिंग आणि आतापर्यंत कमबॅक, सामन्यावर पूर्णपणे पकड कोचाळे संघाची, शिवसंघर्ष आवळखेड संघाची. 3 बॉल 3-3. सुंदर अशा या स्पर्धा कॅरेबियन बेट सारखं सुंदर असं मैदान म्हणता येईल. काय मैदान आहे, आई माऊली दापुरेचं मैदान आहे, सुंदर असं मैदान. आणि पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, विकेट रनआउटच्या स्वरूपात जाते की काय बघावं लागेल, परंतु एक रन मात्र घेण्यात यश. या एका रनाने धावसंख्या वाढून होत आहे ती लकी स्टार कोचाळे संघाची ती 13 अशी धावसंख्या, 6 विकेट महत्वाच्या गमावल्या. कोणताही फलंदाज चांगली फलंदाजी करू शकला नाही आतापर्यंत तो कोचाळे संघाकडून. बघूया पुढचा चेंडू, रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न आणि काहीसा हा शॉट डबल बॅटला लागलेला आणि दुसऱ्या रनआउटचा चान्स या ठिकाणी नक्कीच, परंतु मिस फिल्डिंग आणि विकेट नंबर 7. काहीसा फंबल झाला त्या ठिकाणी, स्लिप झाला फलंदाज आणि विकेट रनआउटच्या स्वरूपात गमवावी लागली ती माहीला. विकेट नंबर 7, धावसंख्या 14, 14 धावेवर 7. सुंदर अशा मैदानावर आजच्या पोलचा सामना पाचव्या दिवसातील सुंदर असं दोन्ही संघ खेळले, परंतु फायनलच्या मॅच मध्ये काहीसा प्रेशर मध्ये खेळतोय ना तो कोचाळे संघ, असं वाटतंय की त्यांच्या क्षमतेप्रमाणे खेळू शकला नाही. आणि विकेट नंबर 8 रनआउट. कोचाळे संघ आता ऑलआउटच्या कगार मध्ये खडक, ऑलआउट होतो की काय असं वाटतंय आता. विकेट नंबर 8 गेलेले रनआउटच्या स्वरूपात आणि किप्पर कडून रनआउट चुकला, मात्र इकडं गोलंदाजाने रनआउट केलेला आहे आणि शेवटी विकेट नंबर 8 गेलेले. 14 रन्स असताना 8 विकेट गमावलेले त्या कोचाळे संघाने. शेवटचं षटक विलासच्या स्वरूपात ते शिवसंघर्ष आवळखेड संघ उल्हासच्या स्वरूपात शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून अनुभवी असा हा गोलंदाज फलंदाज आणि पुन्हा एकदा रनआउटचा चान्स, परंतु रनआउट पूर्ण रन करण्यात यश. एक रन पूर्ण कंप्लीट, धावसंख्या वाढून 15. 5 चेंडू शिल्लक असताना ऑलआउट होतो की काय लकी स्टार कोचाळे संघ असं बघा. 8 विकेट, कोणताही फलंदाज चांगली फलंदाजी करू शकला नाही. बघूया ऑफसाईडच्या दिशेने मारलेले चेंडू दुसऱ्या धावेसाठी जातात की काय, परंतु एकच धावावर समाधान मारावं लागलं आणि एका धावेने धावसंख्या वाढून 16 अशी होत आहे ती लकी स्टार कोचाळे संघाची. काहीसा प्रेशरमध्ये खेळत असताना असं वाटलं त्यांचा नॅचरल गेम खेळू शकले नाही ते या अंतिम सामन्यात, अंतिम आजच्या पोलच्या सामन्यात, आणि काहीस दबावामध्ये खेळलं असं वाटाया खेळ खेळताना दिसले ते लकी स्टार कोचाळे संघाचे फलंदाज. चांगली गोलंदाजी शिवसंघर्ष आवळखेड संघाची.
बॅक टू बॉलर मारला होता, स्ट्रेट ड्राईव्ह आलेला आहे मिड ऑफच्या दिशेने दुसऱ्या धावेसाठी जातात. रनआउटचा नक्कीच या ठिकाणी चान्स, दुसऱ्यांदा रनआउट होतो की काय? आणि धावसंख्या वाढून 17 17 अशी धावसंख्या ती लकी स्टार कोचाळे संघाशी. काहीस पूर्णपणे सामन्यावर पकड. निर्धाव डॉट बॉल, सुंदर गोलंदाजी ती उल्हासच्या स्वरूपात. चांगला फलंदाज तर आहे, परंतु चांगली गोलंदाजी करत असताना आधीच्या सामन्यात शेवटचा चेंडू आणि विकेट नंबर 9. अशा प्रकारे 4 षटकं संपल्यानंतर 9 विकेट गमावून 17 धावा, 18 धावांचा विजयी लक्ष शिवसंघर्ष आवळखेड संघाला. 4 षटकात 18 धावा विजयासाठी करायच्या त्या. आजचा पोल विन होण्यासाठी शिवसंघर्ष आवळखेड संघाला काहीसं प्रेशरमध्ये खेळताना दिसला तो लकी स्टार कोचाळे संघ. चांगली फलंदाजी करू शकला नाही शेवटपर्यंत, बॅक टू बॅक विकेट गमावत राहिला, रनआउट झाले आणि मोठी धावसंख्या उभारण्यात अपयश आलं असं म्हणावं लागेल कोचाळे संघाला. परंतु क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ. क्रिकेटमध्ये छोटे छोटे स्कोअर कधी कधी डिफेंड होतात, परंतु आता बघावे लागेल कशा प्रकारे लकी स्टार कोचाळे संघ गोलंदाजी करतोय. लवकर फिल्डिंग लावून घ्यायचं लकी स्टार कोचाळे संघ.
चला लवकर फलंदाज पाठवायचे सलामीचे. शिवसंघर्ष आवळखेड संघाने सलामीची जोडी मैदानात पाठवा. विजय लक्ष 4 षटकात 18 धावा करायच्या आहेत विजयासाठी. आजचा QUALIFIER MATCH बघूया. सलामीची जोडी मैदानात जात असताना शिवसंघर्ष आवळखेड संघाकडून आवळखेड संघाने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा जो निर्णय घेतला होता तो अतिशय सार्थ ठरवला त्यांच्या गोलंदाजाने आणि फक्त 17 धावेवर रोखून धरलं ते लकी स्टार कोचाळे संघाला. विजय लक्ष काहीसं लहान वाटत असलं परंतु क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ मानला जातो. अतिशय छोटे छोटे टार्गेट, कधी कधी लहान लहान लक्ष सुद्धा डिफेंड होतात आणि त्यामुळे क्रिकेट जोपर्यंत शेवटचा रन विनिंग रन होत नाही तोपर्यंत कोणी भविष्यवाणी करू शकत नाही का हा संघ जिंकू शकतो. परंतु काहीच ज्या प्रकारे मागील सामना खेळलाय ना जो शिवसंघर्ष आवळखेड संघाने, त्यावरून नक्कीच या ठिकाणी शिवसंघर्ष आवळखेड संघाचं पारडं काहीसं जड वाटतंय. परंतु बघूया आता कशा प्रकारे गोलंदाजी फलंदाजी चांगली करू शकला नाही लकी स्टार कोचाळे संघ, परंतु आता गोलंदाजी फिल्डिंग मध्ये काही कमाल करतो का ते बघावं लागेल या सामन्यामध्ये. आता फलंदाजी करू शकला नाही चांगली, परंतु आता गोलंदाजी फिल्डिंग मध्ये नक्कीच या ठिकाणी त्यांना संघर्ष करावा लागेल. रवीच्या स्वरूपात पहिलं षटक, बघूया कशा प्रकारे फलंदाजी आणि नक्कीच या ठिकाणी कळून दिलेला तो जातोय चेंडू सीमारेषेकडे. दुसऱ्या धावेचा फलंदाजांचा परत आणि चौकार, BSNL चौकार. पहिला चेंडूवर चौकाराने खातं खोलले ते शिवसंघर्ष आवळखेड संघाने. चांगली फलंदाजी ती रोहितच्या स्वरूपात, रोहित उल्हासच्या स्वरूपात हे दोन्ही बंधू स्टीवा मार्कवाची जोडी म्हणावी लागेल. क्रिकेटमध्ये अनेक बंधूंच्या जोड्या आपल्याला इंटरनॅशनल मध्ये मिळायला बघायला आणि या ठिकाणी काहीस मिस फिल्डिंग, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय की काय आणि नक्की चांगली रनिंग बिटवीन the wicket म्हणता येईल दोन्ही फलंदाजांमध्ये. आणि तिसरी रनआउटची पहिली विकेट जाऊ शकते या ठिकाणी आणि विकेट नंबर 1 शिवसंघर्ष आवळखेड संघाला मोठा झटका. आवश्यकता नव्हती, घाई अति घाई संकटात नाही असं म्हणतात आणि मोठा झटका रनआउटच्या स्वरूपात, गरज नसताना आवश्यकता नसताना. आणि विकेट नंबर 1, धाव संख्या 6, विकेट नंबर 1. गरज नव्हती परंतु काही सर घाई म्हणावी लागेल ती दोन्ही फलंदाजांची. रोहितची उल्हासचा काहीसा मिसअंडरस्टँडिंग कॉल म्हणावा लागेल उल्हासचा आणि विकेट मोठी रोहितच्या स्वरूपात शिवसंघर्ष आवळखेड संघाला गमवावी लागली. काहीशी संधी दिली असं म्हणावे लागेल. आता कोचाळे संघाला कमबॅक करावं लागेल चांगली गोलंदाजी करून. उल्हासचा विकेट मिळाला तर कमबॅक करू शकतो तो कोचाळे संघ. बघूया उल्हास स्ट्राईकला गेलेला आहे.
आणि मारलेला फटका बघूया किती धावे द्यात. सीमारेषेकडे चेंडू येतोय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि नक्कीच 2 धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket. या 2 धावेने धावसंख्या वाढून शिवसंघर्ष आवळखेड संघाची 8 अशी धावसंख्येवर पोहोचत असताना विकेट नंबर 1 मात्र गमवावी लागली ती रोहितच्या स्वरूपात, रनआउटच्या स्वरूपात शिवसंघर्ष आवळखेड संघाला. रवी बघूया पुढील चेंडू कशा प्रकारे टाकतोय. छोटं लक्ष डिफेंड करायचंय आणि सुंदर आणि कलून दिलेला चेंडू सीमारेषेकडे चेंडू जातोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का बघावं लागेल, परंतु नाही. सुंदर अशी फिल्डिंग, चांगली फिल्डिंग म्हणावी लागेल कोचाळे संघाची. एकच धाव, या एका धावे धावसंख्या वाढून 9 अशी होत असताना शिवसंघर्ष आवळखेड संघ विजयी लक्ष 18 धावांचं पार करत असताना पहिलं षटक चालू असताना 1 बाद 9, एक विकेट गमावून 9 धावा. रवीचं पुढील चेंडू कशा प्रकारे बघूया टाकतोय तो आणि फ्लिक केलेला चेंडू नक्कीच गॅपमध्ये. दुसऱ्या धावेसाठी फलंदाज या ठिकाणी नक्कीच पलटतील आणि 2 धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये आणि या 2 धावेने धावसंख्या वाढून 11 अशी होत असताना ती शिवसंघर्ष आवळखेड संघाची. या ठिकाणी मिसअंडरस्टँडिंग कॉल आणि विकेट गमावली, मात्र आता काहीसं चांगलं अंडरस्टँडिंग दोन्ही फलंदाज दाखवत असताना आणि शेवटचा चेंडू फ्लिक केलेला चेंडू आणि मिस फिल्डिंग काहीचा दुसऱ्या धावेसाठी. आता नक्कीच या ठिकाणी एक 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 धाव खूप महत्वाची ती कोचाळे संघाला, मात्र अशी फिल्डिंग केल्यास विजयला षटक संपल्याचा पंचांचा इशारा. एक षटक संपल्यानंतर 1 बाद 13, 1 बाद 13, 1 बाद 13, विजय लक्ष 18 धावांचं, 5 धावा विजयापासून काहीसा दूर तो शिवसंघर्ष आवळखेड संघ. विजयाच्या जवळ आहे असं म्हणावं लागेल शिवसंघर्ष आवळखेड संघ. चांगलं आजच्या दिवसात प्रदर्शन आवळखेड संघाचं. मागील सामन्यात वैतरणा 11 संघाला ज्या प्रकारे 50 धावांचं माहीच्या स्वरूपात वैतरणा संघासमोर 50 धावांचं विजय लक्ष पार केल्यानंतर ज्या कॉन्फिडन्सने QUALIFIER MATCH खेळत कॉन्फिडन्सने आले होते शिवसंघर्ष आवळखेड, त्याच कॉन्फिडन्सने अंतिम क्वालिफायरच्या मॅचमध्ये प्रदर्शन केलं आणि विजयी षटकार येतो की काय? विजयी षटकार. आजचा QUALIFIER winner Shivsangharsh Awalkhed संघ. दोन्ही संघांचे खूप खूप, विजय संघाचं खूप खूप अभिनंदन. तसेच QUALIFIER MATCH खेळले ते कोचाळे संघ, त्यांचंही खूप खूप या ठिकाणी स्वागत. दोन्ही संघांचं अभिनंदन, विजय संघाचं खूप खूप अभिनंदन. पाचव्या दिवसातील विजयी पोल विन संघ शिवसंघर्ष आवळखेड.